चढाई एक नंबर जर्सी घातल्या, संपूर्ण संघ हलता ठेवतोय. एक उत्तम प्रकारची अशी चढाई आपल्याला पाहायला मिळते विकीची. एक अनुभवी खेळाडू म्हणून विकी विशाळी गणला जातो. दरम्यान परचुरी संघाकडून या ठिकाणी त्यांचा हुकमी एक्का चढाईपटू एक उत्तम आहे. आणि बघूया मार पकडण्याचा प्रयत्न आणि दरम्यान यश मिळतंय ते परचुरी संघाला. सोम लाटच्या रूपाने धक्का बसतोय तो महापुरुष संघाला. खातं उघडलंय ते परचुरी संघाचं. मित्रांनो, हा सामना अटीतटीचा होणार आहे. खरोखरच डोळ्याचं पारणं भेटेल अशा प्रकारचा सामना. पुन्हा एकदा सात नंबर जर्सी घातलेला महापुरुष संघाचा खेळाडू दोन बघूया खोलवर चढा आणि पकडण्याचा प्रयत्न आणि दरम्यान बाद. मित्रांनो थोडं.